ना सरो, सरो समोर, हो काय सांगाल काल नाथाभाऊनी दीपणा आरोप केले होते मी आताच सर्व कार्यकर्त्यांच्या समोर तुमच्यासमोरच त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की त्यांचे आरोप त्यांनी जे केले आहे त्या दिवशी चुकीचे आहेत कोणाच्या तरी सांगण्यावरनं त्यांनी चुकीचे आरोप माझ्यावर केलेले आहेत प्रमाण मी दिलेले आहे खरं तर सी एस आर हा आधीपासून चुकीच्या पद्धतीने दिला जात होता त्याला उलट करेक्शन आता केला आम्ही आतापर्यंत सीएसआर कोण वापरतं कुठे वापरत आहे कोणीही लक्ष देत नव्हतं मी कधी त्याच्या लक्ष दिलं नव्हतं परंतु जेव्हा तक्रार आली आमच्याकडे की सीएसआरचा फंड हा अगळा तालुक्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या तालुक्यामध्ये दिला जातो इतर ठिकाणी ती चौकशी केली असता असं लक्षात आलं की निमामध्ये जी गावं पाच किलोमीटरच्या आत बसतायत ती गावं सोडून दिलेली गोसावळ तालुक्यातली आणि इतर तालुक्यातली मात्र पाच किलोमीटरच्या बाहेरची गावं ते पण सीएसआर मध्ये घेतली गेलेली म्हणून मी तिथे फक्त एवढंच सांगितलं की जी तात आमच्या तालुक्यातली पाच किलोमीटरच्या आतमधली गावं आहे तुम्ही जो टेंडर काढला आहे ते तुम्ही तात्पुरतं होल्ड करावा ही गावं त्याच्यात ॲड करावी आणि सगळे मिळून एकत्र नव्याने टेंडर काढावं दुसरं काही त्यात नव्हतं कुठल्या गावात काम रद्द करावं काही त्याच्या नियमात नसलेल्या गावात सुद्धा काम दिलेलं आहे ते सुद्धा मी रद्द केलेलं सांगितलं नाही त्याचंही टेंडर निघाले ते टेंडरही झालं आहे टेंडर अलॉटमेंट पण झाली आहे त्याची तरी मी ते काम रद्द करायला सांगितलं नाही फक्त आमच्यात जे नियम तिथे लावत आहे तो नियम इथे लावून आमच्या तालुक्यातले जे बाधित गावं आहे जे तुमच्या नियमात बसत आहेत ते पण घेऊन नव्याने टेंडर करावं एवढाच तो विषय होता त्यांचं काहीतरी दोन तीनच लोक वेगाळ्याची जे जाऊन त्यांचा गैरसमज करतात नेहमीच आणि वेगळ्या प्रकारे त्यांना फिडिंग करून काहीतरी वेगळं वाकडं सांगत असतात त्याच्या गैरसमजातूनच नाथभाऊनने ते सांगितलं असं म्हणजे सोंडा वरंगगाव कंडारी साक्री आणि खळका आम्ही प्रत्यक्ष इथे अधिकाऱ्यांच्या बसून समोर चेक केलेलं आहे की कि पाच किलोमीटरच्या पेरी फेरीमध्ये खडका येतं का हो खडकाचा मोठा शिवार हा पाच किलोमीटरच्या परिघामध्ये येतो साखरीचा मोठा शिवार गेटच्या समोर आहे साखरी शिवार तो पाच किलोमीटर मध्ये येतो दीपनगरच्या बाँड्रीला लागून फेकरी गाव आहे त्याच्या बाँड्रीला लागूनच कंडारी गावाचा एक परिसर आहे तो पाच किलोमीटरच्या आत येतो वरण गावाचा मोठा परिसर पाच किलोमीटरच्या आतमध्ये येतो आणि हे सगळी गावं एक राखेने बाधित होणारी गाव आहे उष्णतेने बाधित होणारी गाव आहे म्हणून या गावांचा जर तिथे समावेश होत नसेल आणि या गावांना निधी मिळत नसेल तर मग प्रोजेक्ट तिथे आहे प्रोजेक्ट लोक स्थलांतरित झालेली गाव समोर आहे आणि त्याच लोकांना निधी सोडून इतर ठिकाणी निधी दिला जातोय असं जर असेल तो आमच्या तालुक्यावर अन्याय होतोय तो आम्ही तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तिकडच्या तालुक्यावरही हो अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे मी कुठलंही काम तिकडचंही रद्द करायला सांगितलेलं नाही मग पण आंदोलन छेडणार असल्याचं आहे भाषणात मला कळलं की जे झालेलं टेंडर रद्द करावं त्यांनी जर पूर्वीचे झालेले सगळे टेंडर रद्द केले उदडीसह तर सगळेच रद्द करा आणि सगळ्या गावांना समान वाटप करा त्यांची मागणी आहे ना सगळ्या गावांना समान वाटप करा उदडीला झालेलं इलिगल टेंडर जे आहे ते पण कॅन्सल करावं सगळा आर एकत्र करावा जेवढे बाधित गावं आहेत नियम शासन त्यांनीच ठरवावं काय नियम आहे कोणती गावं बसता आणि सगळ्या गावांना समान वाटप करावं माझं काहीच म्हणणं नाही ते जे म्हणतात समान वाटप करावं मला बिलकुल मान्य आहे ते पण मग समान वाटप आहे फक्त उसाळ तालुक्यासाठी का ती जे तिकडच्या गावांना दिले तिथेही समान वाटप झाले पाहिजे सगळ्या निधी एकत्र करा सगळ्या गावांना समान वाटप करा याच्या आधी तसंच होत होता झालं पाहिजे आणि असं नाही झालं आंदोलन छेडणार का तुम्ही बोलले आंदोलन नाही केलं की आमचं काम आता ते रद्द केलं आणि ते उदडीला जे सव्वा कोटीचा हॉल दिला तो राहून देतील आणि आमचं काम रद्द करतील तर मात्र बांधून आज उशा झालो आम्ही पाय कोणाच्या बाला करूपती फुल आम्ही घाबरत नाही कोणाला का देत गा गा। गा। -गा। Subscribe now and press द बेल icon never miss an update